आज आपण बोलणार आहोत महेश एलकुंचवार यांच्याबद्दल, एक असे महान नाटककार ज्यांनी भारतीय रंगभूमीला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. चला, त्यांच्या या नाट्यप्रवासावर एक नजर टाकूया.
आता बघा, विजय तेंडुलकरांचं नाव घेतलं की सखाराम बाइंडर आठवतच. मानवी वासनेचे एक थेट, अगदी दाहक चित्रण. पण साधारण त्याच काळात महेश एलकुंचवार वासनाकांडमधून याच विषयाला एका पूर्णपणे वेगळ्या अँगलने बघत होते. अधिक कलात्मक, अधिक सखोल, आणि हाच फरक त्यांची ओळख बनला.
मग प्रश्न हा येतो की असं नेमकं काय वेगळं होतं एलकुंचवारांच्या नाटकात, ज्यामुळे त्यांनी आपला एक स्वतंत्र ठसा उमटवला? चला, जरा खोलात जाऊन बघूया.
तर सुरुवात करूया त्यांच्या सुरुवातीच्या काळातल्या एका अशा नाटकापासून ज्याने अक्षरशः खळबळ माजवली होती आणि मराठी रंगभूमीच्या अनेक कल्पनांना जोरदार धक्का दिला होता. हे जे वासनाकांड नाटक आहे ना, ते वरवर पाहिलं तर असं वाटतं की हे भाऊ बहिणीच्या नात्याबद्दल आहे, जे समाजमान्य नाही, एक धक्कादायक विषय.
पण खरा मुद्दा तो नव्हताच. नाटकाचा गाभा खूप वेगळा आणि खोल होता. हे नाटक होतं एका कलाकाराबद्दल आणि त्याच्या निर्मितीच्या प्रवासात येणाऱ्या त्या अटल संघर्षाबद्दल. आणि ह्या नाटकाचं सौंदर्य कशात आहे माहितीये? ते तीन वेगवेगळ्या लेव्हल्सवर म्हणजे पातळ्यांवर उलगडतं. सुरुवात होते एका शारीरिक आकर्षणातून, मग ते जातं कला आणि वासना यांच्यातील मूळ संबंधाच्या शोधात आणि शेवटी पोचतं एका आध्यात्मिक पातळीवर, जिथे अस्सल निर्मितीचा शोध असतो. आणि ह्याच सखोल दृष्टिकोनामुळे, म्हणजे आयुष्याकडे इतक्या खोलात जाऊन बघण्याच्या वृत्तीमुळे एलकुंचवारांना जीवनवादी नाटककार म्हणून ओळखलं गेलं. एक असा लेखक जो जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या मानवी जीवनाच्या प्रत्येक टक्क्याला स्पर्श करतो.
बरं, त्यांनी फक्त मोठी पूर्ण लांबीची नाटकंच लिहिली असं नाही. एकांकिका म्हणजे वन ॲक्ट प्ले या प्रकारातही त्यांनी कमाल केली, अक्षरशः क्रांती घडवली.
त्यांच्या प्रवासाची सुरुवात झाली साधारणपणे एकोणीसशे साठच्या दशकाच्या शेवटी. बघा, एकोणीसशे सदुसष्टमध्ये सत्यकथा सारख्या मोठ्या मासिकात त्यांची सुलतान ही एकांकिका छापून आली आणि ते एकदम चर्चेत आले. आणि त्यानंतर काही वर्षांतच ते भारतीय नाट्यविश्वातला एक मोठं नाव बनले.
त्यांची सुलतान, होळी, झुंबर, एक ओसाडगाव यांसारख्या एकांकिकांनी मराठी एकांकिकेला एक अगदी नवं मॉडर्न रूप दिलं.
आणि त्यांच्या लिहिण्याची एक गंमत म्हणजे त्यांच्या अनेक एकांकिका या मोठ्या नाटकांचे बीजं ठरल्या. म्हणजे एक छोटी कल्पना एकांकिकेत मांडायची आणि मग तीच कल्पना पुढे एका मोठ्या नाटकात पूर्णपणे फुलवायची. जसं की झुंबरचं पुढे पार्टी झालं आणि एक ओसाड गावचा विचार युगांतमध्ये विस्तार.
आता एलकुंचवारांचं काम फक्त रंगमंचापुरतं मर्यादित राहिलं नाही. ते मोठ्या पडद्यावर म्हणजे सिनेमातही तितकंच गाजलं.
विशेषतः एकोणावीसशे चौऱ्याऐंशी हे वर्ष हे खूप महत्त्वाचं होतं, कारण याच एका वर्षात त्यांच्या होळी आणि पार्टी या दोन अत्यंत गाजलेल्या नाटकांवर सिनेमे आले आणि तेही खूप नावाजले गेले. होळी आणि पार्टी तर आहेतच, पण त्याशिवाय रक्तपुष्प या नाटकावर आलेला विरासत हा सिनेमा किंवा मग सोनाटा, या सगळ्या सिनेमांमुळे त्यांचं लिखाण आणखी मोठ्या प्रेक्षकवर्गांपर्यंत पोहोचलं. आणि हा प्रभाव फक्त भारतातच नव्हता. त्यांच्या लेखनाची ताकद इतकी होती की ते भाषेची बंधनं ओलांडून गेलं. इंग्लिश, फ्रेंच, जर्मन एवढंच नाही, तर अनेक भारतीय भाषांमध्येही त्यांची नाटकं भाषांतरित झाली. यावरूनच त्यांच्या कामाची युनिव्हर्सल अपील लक्षात येते.
तर मग ह्या सगळ्या प्रवासाकडे पाहिल्यावर आपण महेश एलकुंचवारांचा वारसा नेमका काय आहे हे कसं ठरवणार? त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते कुठल्या एकाच प्रकारच्या लेखनात किंवा शैलीत अडकले नाहीत. त्यांच्या नाटकात आपल्याला वास्तववाद दिसतो, प्रतिकवाद दिसतो आणि अभिव्यक्तिवादही दिसतो. सगळ्या शैली त्यांनी अगदी सहजपणे वापरल्या.
जवळजवळ चार दशकं त्यांनी भारतीय रंगभूमीवर आपला ठसा उमटवला आणि म्हणूनच त्यांचं संपूर्ण कार्य हे फक्त काही नाटकांचा संग्रह नाही, तर तो भारतीय रंगभूमीचा एक महान दस्तऐवज मानला जातो. एक असा ठेवा जो खूप अमूल्य आहे.
आणि शेवटी एलकुंचवारांची नाटकं आपल्याला तयार उत्तरं देत नाहीत. उलट ती आपल्याला एका खोल प्रश्नावर विचार करायला लावतात. कलेचं काम नक्की काय आहे? फक्त सत्य समोर आणणं की त्या सत्याने आपल्याला आतून हलवून टाकणं, अस्वस्थ करणं?